नमस्कार मित्रांनो, ही बघा आपलं 250 कोंबड्या आहेत. 2 महिन्याचा पक्षी आहे बघा. आज दिसतोय बघा. टमाटे टाकली, टमाटे खाऊन झाली, आता उड्या मारते तिकडून तिकडं, तिकडून इकडं, उगं मजा करते ती. 5-6 दिवसात नाही एकदा बाहेर शेडमधनं सोडली का तशी करते ती बघा. बघा, मग काय तर वाटतं ह्यांना खायलाच आणले, त्यामुळे कडाला यायला लागली सगळी. बघा, शेडमधली खाऊन शेडमध्ये बसली ती, काय बाहेर आलीच नाही ती. ह्यांना भ्या वाटते काही बाहेर यायला, त्यामुळे तशी करते ती. काय जण आली बघा, इकडं आली जाळी, या बाहेर आली गावात खायला. गावात ह्यांना मित्रांनो भरपूर आवडतं. रसदार गावात असली ना मित्रांनो, लय खाते ती. आणि गावात टाकल्यावर सुधरते ती पण पक्षी. त्यांना त्यांच्यासाठी पौष्टिक आहे गावात म्हणजे, त्यामुळे पक्षी भरपूर गावात खातोया. ही आपण कावेरी जातीचा पक्षी टाकलं होतं बघा. 250 पक्षी ठेवल्यात आता. आता 2 महिन्यात आपली अंडी चालू होती बघा. कसली मुरखंड पडली बघा मित्रांनो. नुसता जाळ धूर काढायला लागली त्या गावतात. गबा गबा खाऊन घ्यायला लागली सगळं. ही दिवाळी आसपास आपली अंडी घालायला चालू करतील मित्रांनो. हे बघा, हे आपलं मांजर आहे, इथं आलंय बा. त्यामुळे पक्षी जरा पलीकडे गेले तर. हो, आता इकडे येऊन तोंड करून माझ्याकडे उभा राहिले बा. ते मला पण घे व्हिडिओमध्ये. चला, धन्यवाद.